शहरात अंबड पोलीस ठाणे हद्दी श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानात तीन अज्ञात इस्माननी घुसून सराब दुकानदारास बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेल्या सोन्याची दागिने घेऊन सराब दुकानदार व त्यांची पत्नी यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या ताब्यातील बुलेट मोटारसायकल बसून पळून गेले होते त्यावर प्रियादे यांनी अंबड पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांचा शोध घेण्याबाबत नाशिकचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त श्री प्रशांत आयुक्त सहाय्यक मिटके यांनी गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांना त्यांच्या गुप्त बातमीदारात्फत बातमी मिळाली की गुन्ह्यातील आरोपी शाहरुख शेख हा जोगेश्वरी एम आय डी सी वाळू छत्रपती संभाजीनगर येथे असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कडे यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवालदार महेश साळुंके पोलीस हवालदार विशाल काठी पोलीस नायक विशाल देवरे पोलीस हवालदार आप्पा पानवळ मुक्तार शेख नितीन जगताप रामबर्डे अमोल कोस्टी चालक श्रेणी पोलीस उपनिदेशक किरण शिरसाट यांनी वाळूंज येथे पोहोचून शाहरुख गुलाबशे वय सत्तावीस वर्षे या जोगेश्वरी आंबेडनगर येथून दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे ताब्यात घेऊन पंचायत समक्ष चव्वेचाळीस मिली आठशे दहा ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने व गुन्हा करतेवेळी वापरलेली देशी बनावटी पिस्तून तीन जिवंत राऊंड असा एकूण चार लाख साठ हजार तीनशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून शाहरुख गुलाब शेख यांनी कबुली दिली की सदर जबरी चोरी ही, ही त्याने दोन वर्षांनी मिळवून केली आहे आरोपीने दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा उघडकीस आलेला आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णी पोलीस उपआयुक्त श्री प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांची मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे चे सहायक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवालदार महेश साळुंके विशाल काठे पोलीस नायक विशाल देवरे पोलीस अंमलदार राहुल पालखेडे विलास तारोसकर मुतार शेख आप्पा पानवळ अमोल कोस्टी नितीन जगताप राम बर्डे उत्तम पवार धनंजय शिंदे रवींद्र आढाव रोहिदास निलके योगीराज गायकवाड कैलास चव्हाण जोगेश्वर बोरसे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांनी केली आहे न्यूज पोलगोलसाठी नासिर पठान नाशिक